नमस्कार मित्रांनो, Pradip car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. नेहमीप्रमाणेच आपण इचलकरंजी कार झोन यांच्याकडून हुंडाईवाल्यांची I twenty गाडी घेऊन आलेलो आहे. अष्टा मॉडेलमध्ये वन पॉईंट फोर डिझेल व्हेरियंटवरती गाडी आहे. मॉडेल दोन हजार सतराचा आहे. टॉप मॉडेलमध्ये आहे. बटन स्टार्टमध्ये गाडी आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. Insurance P U C valid आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे सहा लाख पन्नास हजार रुपये. निगोशिएबल असणार आहे, याच्यामध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आणि लोकेशन असणार आहे इचलकरंजी कार झोन कोल्हापूर येथे आपल्याला बघायला भेटणार. इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून डिटेल्स घेऊ शकता. सर्व व्हिडिओ जे व्हिडिओमध्ये सर्व जे व्हिडिओ गाड्यांचे तुम्हाला दाखवलेले आहेत त्याचे सर्व ह्याच नंबरवरती तुम्ही कॉल करू शकताय. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती आपण रोज डेली सकाळी न चुकता एक व्हिडिओ अपलोड केला जात असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशा पद्धती व्हिडिओ तुम्हाला रोज डेली अपडेट भेटून जातील. दोन हजार अकरा मॉडेलची तवेरा गाडी आहे. एल एसमध्ये थर्ड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. तीन लाख चाळीस हजार रुपये गाडीची प्राईस कोट केलेली आहे. निगोशिएबल असणार आहे, याच्यामध्ये कमी केले जातील. लोकेशन आणि कॉन्टॅक्ट नंबर सेमच आहे. इचलकरंजी कार झोन यांच्याकडे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. मित्रांनो, यासोबतच तुम्हाला अजून कोणत्या गाडीचा व्हिडिओ हवा असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमच्यापर्यंत त्या गाडीचा व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न केला जाईल. बरेच आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कमेंट केल्या होत्या, त्या पद्धतीने आपण अवेलेबल असेल तशी गाडी आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. जी कस्टमरने आपल्याला रिक्वायरमेंट केली असते त्या पद्धतीने आपण अपलोड करण्याचा प्रयत्न करत असतो. यासोबत मित्रांनो, जी गाड्यांचे डिटेल्स जे आहेत किंवा आपण गाड्या ज्या आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, बाहेरच्या कस्टमर जे आहेत आपल्या नसून आपण फक्त आपल्या चॅनलवरती तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचं काम करत असतो. तर नक्कीच व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. नेक्स्ट गाडी असणार आहे दोन हजार बारा मॉडेलची टाटा एस एच टीमध्ये गाडी आहे. पासिंग व्हॅलिड आहे गाडीचं. इन्शुरन्स गाडीचा फुल आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे एक लाख पासष्ट हजार रुपये. निगोशिएबल असणार आहे, याच्यामध्ये कमी केले जातील. इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करू शकताय. टाटा दोन हजार बारा मॉडेलची टाटा एस गाडी आहे एच टीमध्ये. बटन टायर गाडीला बटनमध्ये आहेत. एक लाख पासष्ट हजार गाडीची प्राईस कोट केली आहे. इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. इन्शुरन्स आणि याचं पासिंगसुद्धा व्हॅलिड आहे, चालू आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर मित्रांनो व्हिडिओ प्ले होत असताना तुम्हाला दिसत असतो, त्याच नंबरशी संपर्क करा. सर्व डिटेल्स तुम्हाला भेटून जातील. ओमनी गाडी आहे आपल्याकडे दोन हजार अकरा मॉडेल पेट्रोल वेरियंटवरती. थर्ड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. टायर गाडीचे चारही ऐंशी टक्केमध्ये आहेत. गाडी फुल कंडिशन कंडिशनमध्ये आहे. नो एनी वर्कमध्ये गाडी आहे. एक लाख पासष्ट हजार गाडीची प्राईस कोट केलेली आहे. ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. इचलकरंजी कोल्हापूर इथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. इचलकरंजी कार झोन यांच्याकडे.
कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडत असेल तुम्ही कॉल करून सरांच्याकडून डिटेल्स घेऊ शकताय, गाडीबद्दल पूर्ण डिटेल्स घेऊ शकताय. किंवा तुम्हाला जर मित्रांनो गाडीची सर्व डिटेल्स घ्यायचे असेल तर प्ले स्टोअरमध्ये एक आर टी ओवाल्यांचं एक ॲप आहे, त्याच्यावरती तुम्ही चौकशी करू शकताय. नंबर टाकून तुम्हाला डिटेल्स भेटून जातील. नेक्स्ट गाडी आहे रेनॉल्ट क्विड गाडी आहे. दोन हजार अठराचं मॉडेल आहे. फर्स्ट ओनरमध्ये एकोणसाठ हजार किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे. टायर गाडीला नवीन आहेत. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. रिव्हर्स सेन्सर गाडीला आहे. दोन पॉवर विंडो आहेत. रिमोट की गाडीला आहे. एअरबॅग गाडीला आहेत. गाडीला चिल्ड असं आहे. गाडीची प्राईस कोट केली आहे तीन लाख दहा हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. इचलकरंजी कार झोन यांच्याकडे आपल्याला गाडी अवेलेबल आहे. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली तुम्ही कॉल करून चेक करू शकताय. नेक्स्ट गाडी आपल्याला आलेली आहे यांच्याकडूनच दोन हजार दहा मॉडेलची स्विफ्ट डिझायर व्ही डी आयमध्ये गाडी आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. एक लाख सात हजार किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे. फॅन्सी नंबरमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे तीन लाख वीस हजार रुपये. निगोशिएबल असणार आहे. याच्यामध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आणि लोकेशन सेमच आहे. इचलकरंजी कार झोन कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडेल तुम्ही कॉल करू शकताय. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला नक्की जाता तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. पुन्हा भेटू.